नमस्कार मित्रांनो, माझ्या व्हिडिओला तुम्ही इतकं सपोर्ट करताय तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुम्ही लोक माझी व्हिडिओ बघताय तर खरं माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही, ह्या वेळेस नक्की सबस्क्राईब करा. आज मी तुम्हाला कुठली क्राईम स्टोरी नाही, एक घडलेली सत्य घटना नाही. एक व्यक्ती लॉजवर जातो, म्हणजे एक हॉटेलमध्ये जातो, तिथंच लॉज असतं, तिथंच खातो पितो आणि तिथला एक मॅनेजर असतो. त्या माणसाला सांगतो की आमच्या इथं पुरी देखील भेटतात, तुम्ही जर इंटरेस्ट असेल तर तो करू शकता. आणि तो माणूस तयार होतो आणि तो लॉज मध्ये एका खोलीमध्ये जातो, त्याबरोबर सेक्स करतो. सेक्स झाल्याच्या नंतर घरी येतो. घरी आल्याच्या नंतर त्याला की आठवण येते की ह्या पुरीला तो कुठं बघितलेली, आणि तो डोक्यात जरा जास्त विचार करतो, तेव्हा हे लक्षात येतं त्याची बायको आहे. तर आता मी सगळी स्टोरी आहे ते पहिल्यापासून सांगतो. मनोज नावाचा व्यक्ती 6-5 गाड्यांचा टॅक्सी ड्रायव्हरांचा मालक आहे. त्याचे असेच बरेच काय धंदे आहेत, ते मी नाही सांगू शकत, कारण हॉटेल आहे, ढाबे आहे, म्हणजे धंदे करणाऱ्या वाल्यांचे बरेच काय धंदे असतात. म्हणून कामानिमित्त बाहेर आला होता. एक हॉटेल आहे, त्या हॉटेलच्या शेजारी लॉज असतो. हॉटेलमध्ये गेला, तेव्हा जेवण बिवण खाऊन पिऊन केलं त्यांनी आणि रात्र झाली होती तशीच. आणि तो थोडेफार त्यांनी दारू बिरू पिले होते. तिथल्या मॅनेजरला ह्याला कळलं की असे दारू बिरू पिणारे आणि रोमॅन्टिक असणारे माणसं आहेत. मग त्या मॅनेजरने सांगितले की साहेब आमच्या इथं पुरी देखील भेटतात, तुम्हाला कुठली पोरगी पाहिजे असं तर आम्हाला सांग. तेव्हा हे मनोज जो आहे त्याबरोबर बिझनेस करणारा त्याच्याबरोबर आला होता. त्या दोघांनीही होकार दिला की आम्ही तयार आहोत. तो बिझनेसमॅन खोलीमध्ये गेला आणि मनोज दुसऱ्या खोलीमध्ये गेला. त्यांनी अख्खी रात्र त्या पोरीवर त्यांनी काढली. सकाळी उठला आणि तो खोलीतनं बाहेर आला आणि आपली गाडी घेऊन घरी गेला. घरी आल्याच्या नंतर त्याला एक आठवण यायला लागली की ह्या पोरीला कुठे बघितलं आहे ना, ह्याचा आवाज मी कुठं तर ऐकलेला. लय जोर टाकायचा प्रयत्न केला. त्याला असं जाणवलं की हे ना माझी ती बायको आहे पळून गेलेली. मनोजला आठवण यायला लागलं. त्यांनी आपलं कॉन्टॅक्ट फिरवला, म्हणजे आपल्या गावातल्या मित्राला फोन लावली, विचारलं. त्यांनी सांगितलं की जी माझी बायको आहे, म्हणजे तिचं नाव सांगितलं आणि असं ओळख नाही की आता कुठे आहे आणि तो तिच्याबरोबर पळून गेलेला आहे, तो कुठे आहे. त्या मित्राला त्यांनी सांगितलं, त्यांनी चौकशी केली, सांगितलं ज्यावर ते पळून गेलेला आहे तर गावाचा खूप मोठा सरपंच झालेला आहे, म्हणजे खूप मोठा अधिकारी झालेला आहे आणि ती ज्यावर ती पळून गेली ती मेलेली आहे. तेव्हा हे त्याला कळतं, त्याला जाणवतं की नाही नाही काय तर चुका लागले. आणि मग तो लॉजवर परत जातो पोरीला भेटायचे. मॅनेजर लगेच तयार झाला आणि त्याला एका खोलीमध्ये पाठवतो. त्या खोलीत जातात, परत वापस येतो आणि मॅनेजरला सांगतो मला ही पोरगी नाही पाहिजे, म्हणजे ज्या रात्री त्या पोरीबरोबर रात्र काढलेली मला तीच पोरगी पाहिजे. ते म्हणतो की साहेब अशी ती पोरगी आहे ती आपल्या घरी गेली आणि ती आजारी आहे, म्हणजे त्याला आता आराम करायची गरज आहे, पण आजारी आहे ती, नाही ना मला तिलाच भेटायचं आहे. आणि आपल्या खिशातले 3-4 पैसे काढतो तो आणि तिच्या खिशामध्ये ठेवतो आणि मला तिचा ऍड्रेस सांगा. ऍड्रेस सांगतो मॅनेजर, तो तिकडे जातो. तो तिथं गेल्याच्या नंतर तिथं दरवाजा ठोकवतो आणि दरवाजा उघडल्याच्या नंतर त्याला 100% खात्री पडली ही जी पोरगी ही तिची पळून गेलेली बायको आहे. ती घरात जातो, तिला बघते आणि ती रडत होती. पोरगी जी आहे तिचं नाव आहे काजल. ती तिथं त्याला बघून रडायला सुरुवात केली की तू इथं परत कशाला आला. मनोज आहे विचारलं, अगं तो तिथं तू त्यावर पळून गेली, तिथं तू सरपंच झालाय, खूप मोठा अधिकारी आणि तू इथे धंदा करायला लागली, असं काय झालं तुझ्या बरोबर, तू असं धंदा करायला लागली. तिने सांगितलं मी त्याच्याबरोबर पळून आली, बरोबर 6-7 महिने राहिले. त्यांनी मला दिल्लीमध्ये एका वेश्याला विकून. आता सगळी जी स्टोरी नवरा बायकोंची, फ्लॅशबॅक मध्ये जाऊ आणि यांची स्टोरी मी तुम्हाला सांगतो सविस्तर. मनोज आणि काजलचा सुखाचा संसार चालू होता. चांगलं यांचं लव्ह मॅरेज काय नव्हतं, अरेंज मॅरेज झालं होतं आई वडिलांच्या सांगण्यावरनं. सुखाचा संसार चालू होता. मनोज हा शेतातले कुठलेही काम करायचा. दोघेही मध्य प्रदेशमध्ये राहायचे. एक दिवस मनोज कुठे तर बाहेर कामाला गेला आणि तिथे त्यांच्या घराला आग लागली. ते गाव असतं, ते अख्ख्या गावाला आग लागते. त्या आगीमध्ये मनोजचं घर देखील जळून जातं. त्या घरामध्ये त्याचे उरलेले, त्यांनी ठेवलेले पैसे, सोनं, घरातले असलेले लाकडं, कपडे ही सगळी जळून जातात. मनोजची बायको फक्त जिवंत असतील आणि रस्त्यावर फक्त ते सिमेंट आणि विटांनी केलेला बांधकाम, बाकी काहीच नाही उरत. भांडी पिघळून जातात. त्याने ठेवलेले पैसे, कपडे, सोने, दागिने हे सगळे जळून जातात. मनोज आता आपल्या सासरवाडीत तिथं जातो. तिथं काय 3-4 दिवस राहतो. आता आपलं काय सगळं जळालेलं आहे म्हणून, पण त्याला तिथं राहत नाही. तो खूप स्वाभिमानी माणूस होता मनोज, म्हणून तो 2-3 दिवस राहिला, पण आपल्या घरी आला. घरी आल्याच्या नंतर त्यांनी एक साधी झोपडी बांधली. झोपडी बांधल्याच्या नंतर तो परत सासरी गेला आणि बायकोला सांगितलं की आता आपण झोपडी बिपडी बांधलेली आहे, चल आपण राहायला जाऊ. तिने काजलने काय म्हणलं की मी असल्या झोपडीत राहणार नाही, मी असं काही मी असं तुझ्याबरोबर असं संसार नाही करणार, तुला चांगलं घर बांधायचं बांध, नाहीतर राहू दे, मी इथंच आहे आणि इथंच राह, तू पण इकडंच ये आणि माझ्याबरोबर राह. पण त्याला कळून चुकलं होतं, तर मी इथं राहिलं तर हे लोक मला आळशी, निकम्मा असे टोमणं मारतील आणि हे त्याला मान्य नव्हतं. म्हणून परत तिकडं आपल्या गावी गेला. लोकांकडनं उधारी पाधारी घेऊन काही महिने कष्ट करून, 6 महिने त्यांनी कष्ट केले आणि काही लोकांकडून कर्ज घेऊन त्यांनी घर उभं करायचं ठरवलं. ते सगळं घर बांधण्यासाठी विटा, डस, मुरुम, दगड सगळे आणले होते आणि त्यांनी घर उभं केलं. घर बांधल्याच्या नंतर फोन येतं सासरवाडीकडनं आणि म्हणते तुझी बायको जी आहे पळून गेली. हे ऐकतात तो सासरवाडीला जातो. तिकडे आपण चौकशी बिकशी करतो. त्याचा जो मित्र आहे तो म्हणते आपण चल पोलीस स्टेशनात जाऊन कंप्लेंट करू. तो मनोज तो आहे तो म्हणला आता ती माझी बायको पळून गेलेली, माझं काय राहिलेलं नाही, तर मी पोलिसांच्या चक्रामध्ये कसा पडतो, ती कुठं पळून गेली मला काय माहिती नाही, ते कुठं जाणार काय जाणार आपण कोणाबरोबर, आणि ते कोणाबरोबर पळून गेलेली हे देखील मनोजला माहिती नव्हतं आणि मनोजच्या सासरवाडीच्या लोकांना पण माहिती नव्हतं. आता आपण पोलिसांच्या हेरापेऱ्यामध्ये अडकता, जी गेली ना आता जाऊ दे म्हणून मनोजने घर तर बांधलेलं, पण ते घर आता रिकामी झालं होतं. ते घरामध्ये त्या घराची जी लक्ष्मी दुसऱ्याबरोबर पळून गेली होती. म्हणून मनोज जो आहे त्याला आता ते खाली खाली आणि तिथं राहूशी वाटना, म्हणून तो कोलकाता येथे गेला. कोलकाता येथे एका मालकाकडे कामाला लागला आणि टॅक्सी चालवायचा तो. आणि त्याचं मागं पुढं नसल्यामुळं घर मालकच त्याला झोपायची खोली द्यायचा आणि त्याचं खाणं पिणं हे फुकटमध्येच होतं तिथं. असं करता करता त्यांनी सेकंड हँड गाडी आहे टॅक्सी ड्रायव्हर सारखी, तिने अशी उचलली. तो आता स्वतः तिथं गाडी चालवू लागला. असं करता करता आणखी 4-5 वर्ष झाल्याच्या नंतर त्याला यश भरभराटीने भेटलं. त्यांनी एक घेतले, पहिली त्यांनी सेकंड हँड घेतली, त्यानंतर त्यांनी नवीन घेतली, त्यानंतर त्यांनी नवीन घेतली अजून एक, 3 झाल्या, नंतर 4 झाल्या, नंतर 4-5 झाल्या. असे करून त्यांनी 10-12 गाड्या घेतल्या आणि त्यांनी ड्रायव्हर हायर केले पगारावर आणि ते कोलकात्यामध्ये अनेक ठिकाणी जे त्यांच्या ड्रायव्हरच्या ओळखी असतात ते तिथं एरियामध्ये गाडी चालवू लागले आणि त्याला भाडं महिन्यातून महिने भेटायला लागलं. ह्याच नंतर त्यांनी बरंच काही प्रॉपर्टी घेतल्या, बरंच काही त्यांनी धंद्यामध्ये इन्व्हेस्टमेंट केलं आणि बरंच काही केलं. आणि असंच त्याला तो दारू प्यायचा पण आधी होता, लॉज बीच जायचा आणि आपल्या गरजा पूर्ण करायचा. त्यांनी अजूनपर्यंत लग्न नव्हतं केलं म्हणून असंच एक दिवस एका हॉटेलमध्ये गेला आणि तिथंच लॉज होतं आणि ती तिची बायको काजल ही तिथंच तिला सापडली. हा नशेत होता, पण काजल जी आहे शुद्धीत आहे आणि हिला ओळखलं त्यांनी की हा माझा नवराच आहे. आणि तिच्या गळ्यातलं सोनं नाणं अंगठी बघून ती धक्क झाली की माझा नवरा कुठं पोहोचलेला आहे. पण ती काय बोलली नाही. रात्रभर तिचा कार्यक्रम झाला. सकाळी ती निघायच्या टायमाला तिने बघितलं की तो कुठं, तो काय चालत चाललाय का सतत. तिने बघितलं की सकाळी ती गायब नक्की झाली होती, पण ती एका साईडला लपून बसली होती. आणि तेव्हा नवऱ्याला गाडीतून जाताना बघितलं तेव्हा ती रडत होती आणि तिला आपल्या दारिद्र्यावर रडायला येत होतं. माझ्या सोन्यासारख्या नवऱ्याला मी लात मारून दुसऱ्या पण पळून आले आणि माझ्याबरोबर हे असंच झालेलं आहे. तेव्हा काजल जी आहे आता रिअलिटीमध्ये तिथं ते बसलेले असतात, ते सगळी घटना काजल जी आहे त्या 6-6 महिने आम्ही संसार केला तिथं, त्यांनी मला दिल्लीमध्ये विकून टाकलं. हे सगळी रियालिटी ती सांगत असते. मनोज जो आहे किती असले तिची पत्नी होती आणि मनोजला काजलवर दया येते. काजल तू माझ्याबरोबर चल, मनोज म्हणतो की तू माझ्याबरोबर तिथं राहा, पण मी तुझ्या संग लग्न नाही करू शकत, मी तुला ते ठेवू शकतो, म्हणजे एक रांड म्हणून ठेवू शकतो. ती काजल होती, सप्त नकार होता की नको, मी तुझ्या बरोबर येणार नाही, तू तुझं आयुष्यात पुढे निघून जा. पण जो मनोज आहे तो म्हणला तू इथे धंदा करण्यापेक्षा मी तुझा सांभाळ करतो, मी तुला दर महिन्याला पैसे देईन, मी तुझं खाण्यापिण्याचं पैसे देतो. काजल तेव्हा तयार झाली. तेव्हा मनोजने काजलला घरी घेऊन येतो आणि आपल्या घरातच ठेवतो. आणि असंच ते कार्यक्रम सुरू असतं. रात्र झाली की मनोज तिचं शरीर सुख घ्यायचा आणि काजल त्याचं खाण्यापिण्याचं हे सगळं व्यवस्था करायची, म्हणजे त्याला पैसे पण द्यायचा आणि घरात तो सगळं राशन आणून द्यायचा. आता मनोज बाहेरच खायचा आणि मनोजला इतके पैसे जमा केला होता पण त्याची एक फ्लॅट नव्हता, तो भाड्याच्या खोलीतच राहायचा आणि बिझनेसच्या नावाने तिने कोलकात्यामध्ये फक्त हिंडायचा. काजल आल्यामुळं आमिर कॉलनीमध्ये, म्हणजे कोलकात्यामध्ये आमिर कॉलनी असतात, तिथे त्यांनी स्वतःचं घर घेतलं आणि काजलला तिथे ठेवलं आणि तिथं पण तो राहत होता. आणि मनोज हे शारीरिक सुखासाठी काजलकडे जायचा, नाहीतर दिवसभर तो बिझनेसमध्ये हिंडतच असायचा. आणि असंच करता करता काजल जी आहे ही प्रेग्नेंट होती. आणि काजलचं वय किती ते जास्त नसतं, ती 28 वर्षाची असते, म्हणजे लेटेस्ट लग्नाची. तेव्हा तिचं लग्न झालं होतं त्यावेळेस 19-20 वर्षाची असावी, त्यावेळेसच लग्नाला 1-2 वर्ष झाले असून तेव्हा ती 21 वर्षाची असेल तेव्हा ती पळून गेली होती, म्हणजे लग्नात 2-3 वर्ष झाले असेल त्यावेळेस ती काजल पळून गेली होती. मनोज जो आहे तिचा सांभाळ करायला लागला आणि जेव्हा ते पोरगं जन्माला आलं त्यांचे नात्यांमध्ये अजून घट्ट व्हायला लागले. म्हणजे मनोज तिला आता बायको म्हणून स्वीकार करायला लागला. आणि मनोजनी अशा जागेवर रूम घेतलं होतं की म्हणजे स्वतःचं घर घेतलं होतं की त्याला कोणच ओळखू शकत नाही. तो राहणारा मध्य प्रदेश आणि काजल पण मध्य प्रदेशची, पण एक ठिकाणी ते तिथं ते लॉजमध्ये धंदा करत होती, तिथनं खूप लांब कोलकात्यामध्ये. खूप लांब तिने फ्लॅट घेतला होता, तिथे ते राहत होते. आणि मनोज एक बिझनेसमॅन असला तरी पण तो एक ठिकाणी राहत नव्हता, वन वन हिंडणाराच होता. ड्रायव्हर म्हणून त्यांनी टॅक्सी ड्रायव्हरला नोकर म्हणून ठेवलं होतं की तेवढंच त्याची ओळख होती आणि तिथून तो भाडा वसूल करायचा, एवढीच त्याची ओळख. ह्यांचा सुखाचा संसार सुरू झाला, त्याला एक मुलगा झाला. तर त्यांनी मनोजनी ला बायको म्हणून स्वीकारलं आणि काजलनी घराच्या बाहेर पाय देखील ठेवलं नाही तिला मुलगा झाल्यापासून. नवऱ्यानी तिला फिरायच्या आणि ह्याच्या टायमाला तेव्हाच ती बाहेर पडायची, मुलगा झाल्यापासून ती काय बाहेर नाही पडली. आणि ही स्टोरी इथपर्यंतच. ही स्टोरी जर तुम्हाला आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. आपण पुन्हा भेटूया.